आज तुमची चोरी झालेली, तुमच्या बागेतनं चोरी गेलेली आहे, माल चोरून गेलाय, पण आज चोरून जाताना तुमच्या डोळ्यातले अश्रू कुठंतरी मला पुसायला यावेत म्हणून आज ज्यांची जे दहा हजार रुपये जे भाडं आज त्यांनी दिलेलं आहे, मी माझ्या फर्मच्या वतीनं हे दहा हजार रुपये भाडं पेड करणार, मी माझ्या फर्मच्या वतीनं पेड करणार, कारण हे दहा हजार रुपये तुम्हाला माझी मोठी मदत आहे असं मी म्हणणार नाही, पण ते दहा हजार रुपये देताना सुद्धा तुमच्या खिशात नव्हते.
हो.
शेतकरी कधी हार मानत नाही आणि हार मानूनही देत नाही, कुटुंबाला सावरून तो पुढे जात असतो आणि ज्यावेळेस तो पुढे जातो तो स्वतःला सांगतो उद्याचा दिवस चांगला उजाडणार आहे. आज जरी माझ्यावर संकट आली तर उद्याची संकटं मी ती आजची संकटं वरती मात करून मी उद्याचा दिवस चांगला उजाडेल. असं करत करत डाळिंबाची शेती ही सात वर्ष सातत्यानं ज्यांनी मेहनतीने पिकवण्याचा प्रयत्न केला आणि साती वर्ष फेल गेली,
हो, सातवी वर्ष.
साती वर्ष बाग फेल गेली. सात वर्षानंतर कुठंतरी बागेमधून चांगला उद्याचा दिवस चांगला उजेडला अशी आशा निर्माण झाली आणि आशा निर्माण होत असताना त्यातच चोरट्यांनी डाळिंबाच्या बागेवरती घाला घातला. हे दुःख आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं. दोनशे कॅरेट माल चोरीला गेला आणि उद्याचं भविष्य बघत बसत असणारा शेतकरी हा कशा पद्धतीने शेती करतोय आज त्यांच्या तोंडूनच ऐकू. ज्यांनी हा पैसा कसा उभा केला, आज किती नुकसान झालं आणि ते कुठून आले, किती लांबून आले आणि त्यांना K D Choudharyच्या बद्दल काय भावना तयार होते म्हणून एवढ्या लांबून यावं असं का वाटलं, तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू. हे दुःख हे महाराष्ट्रात नाही देशात सगळीकडं अशा परिस्थितीत शेतकऱ्याचे आहेत. मग कोण वेगवेगळ्या फळांची शेती करत असेल, पालेभाजीची करत असेल, कडधान्याची करत असेल, पण निसर्ग कोपला की अतोनात नुकसान होतंय. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला कुठेतरी सावराचे दिवस आल्याच्या नंतर जर संकट येत आहेत आणि नेहमीच संकटावर मात करून शेतकरी इथपर्यंत पोहोचत असताना शेतकऱ्याला किती दिवस अजून वेदना सहन करावं लागतील त्यालाही माहिती नाही, कारण निसर्ग संपला की माणसं चोऱ्या करतायत अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं K D Choudhary हे एक कुटुंब जे एक एकराची शेती करून उदरनिर्वाह करून जे शिक्षण भोगली गेली आणि संकट भोगत भोगत आम्ही इथपर्यंत आलो आणि एक आशा निर्माण झाली की आता मी चांगले दिवस पाहतोय, तर मी जर चांगले दिवस पाहत असतील तर माझ्या शेतकऱ्याला सुद्धा चांगले दिवस मला पाहायला लावायला आवडेल आणि ही भावना ठेवून मी पस्तीस वर्ष काबाड कष्ट ह्या व्यापार क्षेत्रात काम करतोय, शेतीही आपण करतोय किंवा K D Choudharyनी हे मुहूर्त रोडलेला पन्नास वर्ष होते आणि अशा वेदना पुसा असताना शेतकऱ्यांना चांगलं भक्कम करण्याचं परमेश्वराने आम्हाला बळ देत असताना आपले आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत. पण आज या बळीराजाची जी काही अवस्था अवस्था झाली ती त्यांच्या तोंडून ऐकून तुमचं नाव सांगा.
माझे नाव दिलीप रघुनाथ तिडके, राहणार बोदवड, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र.
आज जळगावून तुम्ही इथपर्यंत आला.
हो.
आता तुमच्या डोळ्यावरून असं दाखवते की तुम्ही झोपलेलं नाही कालपासून, रात्री पण झोपला, डोळे लाल झालेले आहेत आणि बागेत पण झोपलेलं नाही.
नाही. बरोबर.
सहा महिने एवढं कष्ट करून तुमची बाग चोरीला गेली, तर तुमचे सात वर्षाचं कष्ट काय होते आणि तुमचे व्यथा काय?
सात वर्ष मी डाळिंबाची बाग, सात वर्ष अगोदर मी जे काही डाळिंबाची बाग लावली, तीन वर्ष मी झिरो बजेट शेती केली. झिरो बजेट शेती करत असताना म्हणजे अनेक संकटांना मला सामोरं जावं लागले. एवढंच नाही, मी प्रयोगशील शेतकरी असल्यामुळे मी नवीन नवीन प्रयोग करायचे. मग मी मध्यंतरी तीन वर्ष मीठ शेती केली. डाळिंब पिकाला एकरी पंधरा किलो पंधरा दिवसानंतर मी मीठ टाकायचो, त्याच्यातून मला थोडाफार रिझल्ट मिळाला. कळीची सेटिंग होत होती, परंतु त्याच्यावरची आळी माझ्याकडून कंट्रोल होत नव्हती. एक एक साल माल आला, दोन चार लाखाचा माल होणार, तर डुकरांनी धाड टाकली, सगळा माल लंपास केला. एक साल थोडाफार काहीतरी हाताला हात लागतील, पोपटांनी त्रास दिला, अख्खाचा अख्खा बगीचा अक्षरशः हजार दीड हजार पोपट येऊन त्यांनी उद्ध्वस्त केला. असं करत करत शेवटी आता बाग आता काढून टाकायची, परंतु मी त्या बागेला मुलांपेक्षाही जास्त प्रेम केल्यामुळे मी ते बाग काढू शकलो नाही साहेब. आणि नंतर आमचे मित्र शिव शिवाजी भाऊ यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर शिवाजी भाऊ दांडगे यांची भेट झाली आणि त्यांच्या माध्यमातून सुनील गा गायकवाड Nashik जिल्ह्यामधले त्यांची भेट झाली आणि त्यांच्या मार्गदर्शनातून जे काही त्यांनी मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आम्ही करत गेलो. ह्या वर्षी काहीतरी हाताला हात लागतील, कमीत कमी पंधरा टन माल निघेल अशी अपेक्षा असताना माल साईजवर असताना अडीचशे तीनशे प्लस साईज होणारी होती. एवढ्यात चोरट्यांनी जवळपास दोनशे कॅरेट माल चोरी केला. एवढंच नाही शेतकरी मित्रांनो, सात वर्ष मी हे सर्व करत असताना मी आज रोजी तीस ते तेहतीस लाख रुपये माझ्यावर कर्ज आलेलं आहे. ते काही कर्ज असं डायरेक्ट मी डाळिंब बागेला लावलं नाही. घरचे पैसे नसल्यामुळे कोणातून दोन लाख घेतले, दोनशे तीन झाले, तीनशे चार झाले, चारशे पाच झाले, तो आकडा वाढत गेला. मग एवढ्या वेळ थांबलं नाही. मी माझं जे काही शेत होतं दोन एकर डाळिंब शेती, त्यातलं पावणे दोन एकर दुसऱ्याला खरेदी करून दीड रुपये टक्क्याने पैसे घेतले. एवढा उचल केल्यानंतर आता कुठेतरी आशा पल्लवी झाल्या आणि के डी सरांचे मी जे काही व्हिडिओ पाहिले त्यातून मला लक्षात आले की ह्या वर्षी काहीतरी डाळिंबाचे चांगले पैसे होणार आहे. तर मला एक असं म्हणजे आनंद झाला की या वर्षी आपण कमीत कमी वीस ते पंचवीस लाखापर्यंत आपण कव्हर करू शकतो अशी आशा असताना दोनशे कॅरेट माल माझ्या शेतातून चोरी झालेला आहे आणि राहिलेला माल मी या ठिकाणी आणलेला आहे. आता आपण पाहतो की शेतकऱ्यांना शेती करावी तर कशी करावी. कधी नैसर्गिक आपत्ती येते, इकून तिकून माल आला चांगला, एखाद्या वेळेस तर भाव नसतो, एखाद्या वेळेस चांगला भाव भेटला तर तिकून चोरीचा पाठी होत असते. तर आता शेतकऱ्यांनी शेती कशी करावी हा भला मोठा प्रश्न महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला या ठिकाणी पडलेला आहे. सरांचं जे काही मार्गदर्शन, सरांचे व्हिडिओ पाहून मी या ठिकाणी आलो किंवा काहीतरी आपला माल जो माल पण विकू थोडाफार. आणि आता विचार करा शेतकरी मित्रांनो, दोन एकर डाळिंब बागेमध्ये पंधरा जानेवारीचं पाणी सर, तर फक्त सत्याहत्तर अठ्याहत्तर कॅरेट माल निघाला. किती पूर्ण शेतामध्ये, म्हणजे सबलाईन नंतर आम्ही वीस झाडं तोडत गेलो तर पाच किलो माल निघाला आणि चार झाडाला दोन कॅरेट भरले शेवटला. म्हणजे चोरट्यांनीच क अशा पद्धतीने माल चोरले आहे. बंधारा बांधा करले जे झाडं असतात ते सोडून दिले, जे ज्या शेता रस्त्याने आम्ही वापरतो ते झाडं सोडून दिले. म्हणजे जाणीवपूर्वक विचारपूर्वक त्याला संपूर्ण माहिती आहे माझ्याबद्दल, माझ्या शेताबद्दल, अशा व्यक्तीनं चोरी केली आहे असा माझा संशय आहे. आणि तो संशयाचा तपास बोदवडचे पोलीस निरीक्षक साहेब करत आहे. मी केस पण केली त्या संदर्भात, नक्कीच मला न्याय मिळेल अशी मी आशा बाळगतो.
सात वर्ष सातत्याने झगडत असताना डुकरांचा त्रास, पोपटांचा त्रास, निसर्गाचा त्रास, पावसाचा, सगळ्या गोष्टीचा त्रास आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये आता कुठंतरी चांगले दिवस येण्याची आशा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना दिसत होती. आजूबाजूला ग्राहक वर्ग न्याय देईल का ही विवंचना पाहताना त्यांना कुठंतरी आशेचा किरण K D Choudharyंच्या बाबतीत दिसला आणि म्हणून जळगावून किती किलोमीटरहून तुम्ही आला?
साडेचारशे किलोमीटर.
साडेचारशे किलोमीटर आले. अगदी कलर यायच्या आतमध्येच माल तोडावा लागला, कारण माल चोरीला जायला लागला.
बरं.
वाईट वाटतं या गोष्टीचं की अजूनही शेतकऱ्याची किती पिळवणूक होणार आणि वाईट या गोष्टीचं वाटतं जर सोन्यासारखा घास आलेला असताना, जर संकट त्याच्यावर येत असताना त्यातच जागेवर येणारा व्यापारी किंवा मधला एजंट हा आपल्याला अजून किती रेटणार. मग आशेचा किरण म्हणून जर K D Choudharyंकडे जर तुम्ही पाहत असाल आणि या साडेचारशे शेत किलोमीटर शेतकरी येत असाल तर मी मी तर एकच सांगेल की नक्कीच तुम्ही आमच्या भरभरून प्रेम करताय, पण साडेचारशे पाचशे किलोमीटर येताना तुमच्या जवळची बी मार्केट तपासा, जेणेकरून तुमच्या भाड्यामध्ये बचत होईल का, तुमच्या पैशामध्ये वाढ होईल का. आणि इतका वेळ तुम्ही आज प्रवास करून आलाय, मला वाटतं काल दुपारी गाडी निघली असेल, संध्याकाळी गाडी निघली, ती पहाटे गाडी इथं आली.
संध्याकाळी.
साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करून शेतकरी येत असताना त्याचा कवळा माल, कच्चा माल असेल त्या अवस्थेत तोडायची त्यांची भूमिका तयार झाली. मी त्यांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही एवढा कडक माल का तोडला? तर हे ज्यावेळेस सांगतायत की आता कुठंतरी पावसाने धोका होतोय, टिपका येतोय, डांबरे येतोय, लाल पुरळ येते, दुसरं संकट चोराचं आहे. मग ह्या संकटावरती मात करायची असेल तर आता आता मार्केटिंगमध्ये आपल्याला फसून चालणार नाही. जिथं योग्य असेल तिथं तुम्ही जा. मी नेहमी सांगतोय तुम्हाला, जर सोला Nashik योग्य असेल तर Nashik किती किलोमीटर येत आहे?
तीनशे साडेतीनशे.
तर Nashik लाही मार्केट आहे, ते शंभर किलोमीटरचा फरक पडेल. इथं शंभर किलोमीटरच्या भाड्यातनं तुमचे थोडं जरी बचत झाली तरी तुमच्या घरात पैसे जातील. आज रातभर माणूस झोपलेला नाही, अजून मालाची निवड होते, दुसऱ्या टप्प्यात निलाव होतील, पण आज खरी व्यथा त्याला खिशात पैसे, गाडी भाडं द्यायचं सुद्धा नाही.
नाही
आणि म्हणून तो गा माल विकायच्या आत गाडीवाला थांबत नाही, म्हणून माझ्याकडे आला, म्हणून ही मुलाखत घेण्याचा योग आला. पण मी सांगतो मित्र हो की आज महाराष्ट्रामध्ये यांच्यासारखी अनेकांची परिस्थिती आहे, अनेकांची, की कष्ट करतायत, पैसे घालवतायत, पण शेती सक्सेस होत नाही.
बरोबर.
शंभर लोकांच्या पैकी किती लोक सक्सेस आहेत हे जर आकडा पाहिला तर नगण्य आकडा पाहायला भेटतो, कारण ठराविक लोकांच्याच बागा चांगल्या येतात आणि त्याच लोकांना पैसे मिळायच्या टायमिंगला जर तो हातातोंडाशी आलेला घास जर हिरावून कोण नेत असेल, चोर नेत असेल किंवा व्यापारी नेत असतील किंवा माझ्यासारख्या आडते का आल्यानंतर दिशाभूल होत असेल तर त्यांनी मोकळं सगळं मार्केट पाहिलं पाहिजे, योग्य गायडन्स घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेणारं कोण जर असेल तर एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला जर कोण दोन शब्द तुमच्याबद्दल चांगले बोलावंसे वाटत असेल, चांगलं मार्गदर्शन करावं वाटत असेल, ही परमेश्वराची कृपा मी समजेल. कारण तुम्ही पाहताय आज कॅरेट संपली, एवढी आवक भरभरून आली आपल्याला.
हो बरोबर.
Nashik मध्ये तीच परिस्थिती, कुठल्याही गाडीवाल्याला मी कमिशन देत नाही, पण तरी एवढं जर तुम्ही प्रेम करताय तर माझी जबाबदारी अजून वाढती.
बरोबर.
अजून का वाढती की माझा शेतकरी जर माझ्यावर एवढा विश्वास टाकतोय तर माझी जबाबदारी वाढलेली आहे, त्याचे दोन पैसे हे मला वाढूनच करायचे. आणि म्हणून आज जळगावहून जर शेतकरी येतोय, विजापूरहून जर शेतकरी इथे येतोय, पाचशे सहाशे सातशे किलोमीटरचा शेतकरी इथपर्यंत पोहोचतोय, कर्नाटकहून शेतकरी इथे येतोय, तर मला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी Nashik मार्केट तयार करावं लागलं, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी दोन मार्केट तयार करावं लागली, अजून चार मार्केट तयार करावं लागली तर मी घाबरणार नाही, तेवढी यंत्रणा लावेल. पण शेतकऱ्याला लुबाडणूक होत असेल त्या ठिकाणी K D Choudhari या उद्योग समूहाचा एक घटक म्हणून मी नक्कीच तुमच्या पाठीमागे उभं राहील. आणि आणि आज तुमची चोरी झालेली, तुमच्या बागेतनं चोरी गेलेली आहे, माल चोरून गेलाय, पण आज चोरून जाताना तुमच्या डोळ्यातले अश्रू कुठंतरी मला पुसायला यावेत म्हणून आज ज्यांची जे दहा हजार रुपये जे भाडं आज त्यांनी दिलेलं आहे, मी माझ्या फर्मच्या वतीनं हे दहा हजार रुपये भाडं पेड करणार.
हो.
मी माझ्या फर्मच्या वतीनं पेड करणार, कारण हे दहा हजार रुपये तुम्हाला माझी मोठी मदत आहे असं मी म्हणणार नाही, पण ते दहा हजार रुपये देताना सुद्धा तुमच्या खिशात नव्हते. आणि आज ह्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू जर ज्याला टिपता आले तर तो मी जाताना पैसे घेऊन जाणार नाही, तेही जाताना पैसे घेऊन जाणार नाही. पण आज त्याचं जी संकट सात वर्ष त्यांनी भोगली आणि माझं जर येऊन माझंच फक्त मी भलं पाहत असले एक व्यापारी या नात्यानं, तर माझ्यासारखा मूर्ख माणूस व्यापारी म्हणून कोण नसावा. मला माझ्या शेतकऱ्याचं भलं करावं, त्याचा दुवा मिळावा, एवढीच माझी भावना आहे. कारण स्वतःच्या लेकराला त्यांनी दोन घास घालताना चार वेळा विचार केला असेल, पोटाला चिमटा घालून पोरांना घातला असेल, पण डॉक्टरनी सांगितल्याबरोबर त्या औषधं मारली असतील, सगळा खर्च केला असेल. आणि आज माझ्याकडे एवढा शेतकरी लांब आला. मी माझी प्रसिद्धी म्हणून नाही सांगत, तर महाराष्ट्रातल्या तमाम व्यापाऱ्यांनी फक्त यातनच बोध घ्यावा. जर हा शेतकरी एवढा वेदनाहीन वेदनाहीन झाला असेल तर त्याच्या वेदना कुठेतरी पुसायचं काम आपण केलं पाहिजे. कारण मला दररोज काहीतरी मिळणार आहे, पण त्याला वर्षातलं एकच फळ, एकदाच फळ मिळणार आहे. आणि त्याला एकदाच जर फळ मिळत असेल आणि त्याच्या सात वर्षात त्याला कधी डुकरांनी मारले, पक्ष्यांनी मारले, पोपटांनी, आणि ह्याच्यामध्ये ना माझी मी तुम्हाला आग्रह केलेला आहे, फक्त मी एकच सांगितलेलं आहे, मोकळे आहे माझ्याकडे, पण डायरेक्ट माझा शेतकरी जर माल घेऊन माझा विश्वास टाकत असेल आणि जर बागेमध्ये आज पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे, आज दोनशे कॅरेटचा माल गेलेला आहे आणि इथपर्यंत आलाय. मी माझ्या वतीनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून माझी मदत ही तुम्हाला आजच्या भाड्यात ही माझ्याकडनं माझ्या फर्म तुम्हाला भाडं देईल, हे या निमित्ताने मी व्यक्त करेल. आणि जिथं जिथं दुःख शेतकऱ्याचे दिसत आहेत तिथं महाराष्ट्रातल्या तमाम व्यापाऱ्यांनी त्याच्या वेदना, त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून आपण शेतकऱ्यांत सहभागी झालं पाहिजे. आणि उद्याचा भविष्यकाळ त्यांच्या रूपानंच आपल्याला पैसे मिळणार आहे, कारण ते मातीत कष्ट करतोय, त्यात सोनं पिकवतोय, म्हणून आपण एसीत बसून इथे येतोय आणि आपण निलाव करतोय, व्यापार करतोय, किंवा आज आपल्याला ह्या बागेत नाही मिळालं तर त्या बागेत मिळेल. ही भावना खरं तर माझ्यासारखीची होती. मी खरं तर परमेश्वराला स्मरून सांगेल की माझ्या बळीराजाला ताकद दे, माझ्या बळीराजाला चांगलं आयुष्य दे, आणि त्याच्या हाती जे घेतलेलं त्या काळ्या मातीचं सोनं करायचं स्वप्न करून जे झाडं लावलेली आहेत आणि त्याची जी स्वप्न आहेत, त्यांच्या मुलांची शिक्षण असतील, मुलींचं लग्न असेल, मुलांचं लग्न असेल, आईवडिलाचे आजार असतील, किंवा आज त्याचं भवितव्य असेल की मला आज एखादी विहीर खांदायची, पाईपलाईन करायची, किंवा मला आज ट्रॅक्टर घ्यायचा आहे, औषधाचा ब्लोअर घ्यायचा आहे, मला मोटरसायकल घ्यायची, मोटरसायकल मला मला फोर व्हीलर घ्यायची, ही सगळी स्वप्न परमेश्वरा ही पूर्ण कर. कारण हा बळीराजा जोपर्यंत संकटात आहे तोपर्यंत सगळी दुनिया संकटात आहे. ज्या दिवशी बळीराजा सुखी होईल त्या दिवशी दुनिया सुखी झाली अशी मला वाटेल. आज तुम्ही इथं आलाय, तुम्ही हरू नका. तुम्हाला जिथं जिथं ताकद लागेल तिथं माझ्या वतीनं ज्या Nashik मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, किंवा जाग्यावर जरी तुम्हाला व्यापारी लागला आणि माझ्या जर परिसरातला जो संबंध असेल तर तुम्हाला दिलेला असेल. एवढंच या निमित्तानं फुल ना फुलाची पाकळी म्हणून माझी मदतीची भावना ही जशी आहे तशी इतरांनी जरी बळीराजावर थोडीशी मदतीची भावना केली तर माझा सहकारी हा कुठंतरी बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, एवढं ज्या निमित्ताने सांगू इच्छितो. तर असंच प्रेम हे तुम्ही माझ्यावरती करताय, हे असंच महाराष्ट्रातला नाही Rajasthan कर्नाटकातला शेतकरी करतोय म्हणून मी आहे.
हो.
आलं लक्षात? तर आता या मला तुम्ही माल आणावा किंवा मला लय तुमचं काय जास्तही करावं म्हणून मी आम्हीच कुठं देणार नाही, पण कुठंतरी बळीराजाला सुखी करण्याचं परमेश्वराने मला बळ द्यावं एवढंच सांगतो या निमित्तानं. धन्यवाद.